हे बघ पक्या, ती सोनी आहे ना, आली आहे लाईन बघ का, फक्त बोलण्याची गरज आहे.
जमलं पाहिजे रे.
अरे तू बोल ना, मी आहे ना सपोर्टला. तू नाही बोलत तर मी बोलेल.
आणि हे बघ, आज जर नाही बोलली ना त्याला सांगतो मी कोण आहे आणि काय आहे, हा.
हा. हा, अरे ती फिदा आहे, फक्त तुला बोलायची गरज आहे.
हा,
तू बोल, मी आहे तुझ्या पाठीशी. अरे मित्र आहे तुझा मी, काही झालं तर मी आहे ना.
जरी नाही बोलली ना मला तरी पळून घेऊन जात असतो, पळून.
हा,
हा,
मग जायचं ना, मी येतो ना पळवायला.
तुला माहिती आहे ना आपल्या माग किती लोक आहेत.
मग आली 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 आली.
ए थांब सोने,
काय?
हे बघ, तुम्हाला आवडती, मला तुझ्यासोबत लग्न करायचा विषय संपला.
हा,
तू हा म्हण, मी लगेच तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे.
आणि मी सह्या करतो कोर्टात येऊन.
हा.
चल,
मला नाही करायचं लग्न वगैरे तुझ्यासोबत.
अय, तुला विचारत नाही मी हा म्हण म्हणून, तुला सांगतोय मला तुझ्यासोबत लग्न करायचंय.
कधीची तारीख काढायची सांग.
हा, तुला आहे ना हा म्हणावं लागेल बरं का, माझ्या इतकं वाईट कोण नाही मग. हा?
नाही नाही, मला नाही.
ए
ए तारीख,
नाही नाही, हा काय, हा तुला सांगितलं नाही एकदा, कळत नाही का?
तारीख कधी काढायची तारीख?
हात सोड ना.
आतापर्यंत ज्या पोरीला मी बोललो ना ती पोरगी मला हा म्हटलेली आहे. आणि तू कोण रे? हा, तू काय अप्सरा आहे काय? मला नाही म्हणून राहिली? हा, मला पक्या व्हायला.
अरे हात सोड ना माझा.
हा सोडला, पळायचा नाही, पळायचा नाही.
ए थांब थांब थांब.
नको.
हे बघ, बरेच दिवस झालेत तुझ्या मागं लागलेलो आहे आम्ही काम धंदे सोडून.
मग काम धंदे सोडून मागे लागलोय आणि आता होच म्हणायचं नाही म्हणली तर मग मी आणि ये.
हा,
नाही, मी
तुला सांगितलं कळत नाही का? हा, शानी झाली का लई तू?
मला नाही आवडत तू.
होय.
मला नाही आवडत तू.
अरे तुझ्या आवडीचा प्रश्न कुठेच आहे, ज्याला आवडते विषय संपला, हा विषय.
हा,
नाही, मला नाही करायचं.
हे बघ, हे बघ, पळून घेऊन जाईन तुला.
नाही,
तुला शेवटचं सांगतोय, पळून घेऊन जाईन जास्त.
मी माझ्या घरच्यांना नाव सांग.
ए, घरच्यांना सांग, नाहीतर घरच्यांच्या बापाला सांग, मला नको सांगू ते.
काय करणार आहे घरचे, काय करणार आहे?
सोड ना.
मला एक शब्द बोलायची कुणा ताकद नाही हा, तुला सांगतो. कधी सांगती मला?
सोड.
कधी सांगती? कधी सांगती?
नाही.
आजच्या आज सांग, आजच्या आज.
नाही
कधी सांगती सांग मला पटक्यान.
नाही नाही सांगणार मी.
हे बघ, तुला आता सोडतोय, मला संध्याकाळपर्यंत हा बोलायचा नाही, बोलायचं नाही.
नाही.
नाही जर बोलली तुला पळून घेऊन जात असतो. हा, मग मला सांगायचं नाही.
आणि गणप्याने आजपर्यंत कोणाचं नाही कधी ऐकलंच नाही.
हा, सवयच नाही आम्हाला.
नाही नाही.
चल बाय. आज सुटली रे तावडीतून.
हा हा
संध्याकाळी जर नाही बोलली ना, रात्रीतून गायब करीत असतो.
हा. काय भाई ना, मी आहे ना.
<laughs> मग हा, घाबरायलाच पाहिजे.
लय भारी बोलला बरं तू, लय घाबरली बरं का ती. हा, मग
हा, दहशत आहे आपली, दहशत. भाई आपण, भाई पक्या भाई.
मग संध्याकाळी उचलून घेऊन जायचं.
हा मग तू येशील ना?
जे आम्ही आहे ना, तुला नाही उचलले मी आहे ना.
हा, चल चल इकडे रानातून येऊ.
चल.
हो, हे काय असं करू राहिलं? काय झालं इकडे? हा, काय झालं?
हा,
घाबरल्या का बरं एवढ्या?
नाही काय नाही.
हा, अहो तुमचं कापर चाललंय. सोनी, काय झालं?
काय नाही.
या बा, तुम्ही काहीतरी माझ्यापासून लपू राहिले बरं का. तुम्ही रोज बाहेरून आल्यावर किती फ्रेश राहते, हसत्या, वहिनी काय करती ग, आमक थमक. मला आज एक शब्द सुद्धा विचारला नाही, लगेच घरामध्ये घुसले.
नाही नाही वहिनी, तसं काही नाहीये.
हा,
काही नाही, मी घरात जाते.
नाही नाही, थांबा, घरात नाही जाऊन देणार. नक्की काहीतरी झाले. मला सांगा तुम्ही काय झाले, सांगा पटकन, सांगा पटकन, तुमच्या भावाला सांगल मी.
नाही, मी सांगते.
हा सांग.
वहिनी, मी कसं सांगू, मला भीती वाटते.
हा, अहो तुम्ही रडू राहिले कसली भीती वाटते मला सांगा, काय झालं सांगा लवकर.
अहो, तो गावातला मुलगा आहे बघा,
गावातला मुलगा?
मला नाव नाही माहिती त्याचं, पण मी ऐकलं होतं पक्या पक्या म्हणून आहे त्याचं नाव.
हा हा, बर,
मला छेडला हो त्याने आत्ता.
हा का?
मला म्हटलं लग्न कर माझ्याशी, आणि म्हटलं संध्याकाळपर्यंत मला सांग.
हो,
मी म्हटलं नाही, मी माझ्या घरच्यांना सांगन. तुम्हाला म्हणतो घरच्यांना नाही, घरच्यांना सांग, नाही तर घरच्यांच्या बापाला सांग, मला नाही माहिती. खूप हातबीत पिरगळलं माझं त्यांनी.
ये बघ, मी काय म्हणते, तुम्ही ना शांत व्हा, तुम्ही पहिले शांत व्हा आणि टेन्शन काही घेऊ नका. थांबा, मी ना तुमच्या भावाला फोन करते. नाही नाही नाही, नको नको काय?
नको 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 नको.
हा, आज त्यांनी तुला छेडलं, परत उद्या पण तेच करील तो. तुम्ही कवर अन्याय सहन करणार आहे? लावा तर तुमच्या भावाला फोन, पटकन फोन लावा, पटकन लावा, मी बोलते. हॅलो, अहो कुठे आहे तुम्ही?
हा हॅलो. आहे तिथे जवळच आहे ना, मळ्यात आहे ना.
काय मळ्यात आहे इकडे तिकडे, घरी या, 2 मिनिटं काम आहे.
काय झालं, काम नाही करू देते भाऊ.
अहो तुम्ही घरी येता का?
बरं आलो.
हा या लवकर.
ठेव.
थांब, येऊ राहिले. अजिबात इकडे इकडे शांत ते, शांत व्हा, एकदम शांत व्हा.
वहिनी, दादा मला चुकीचं समजल ग.
पाणी देऊ का तुम्हाला?
नाही.
चुकीचं काय समजेल? तुम्ही चुकीचे आहे का? आम्हाला माहिती ना तुम्ही चांगले आहे का वाईट आहे. हा, मग का बरं समजेल? तुमची चूक आहे का मला सांगा.
नाही.
नाही आहे ना, मग का घाबरू राहिले तुम्ही एवढं? हा नाही येतं त्याच्यात 2-3 लावून द्यायचे ना. हा, तिथून फोन करायचा ना आम्हाला, तिथं आम्ही आलो असतो ना. मग एवढं सहन करायची काय गरज आहे? हा मग
माझं कानातलं.
गबासा. बापरे, त्या मेल्यानेच मारताना पडलं काय? अहो तुम्ही ना एवढं कसं सहन करीता? मला आहे ना, मी जर असते ना.
ए, काय झालं रे?
अहो इकडं बसा तुम्ही, इकडं बसा.
का रडू राहिली?
हो ए ना, त्यांना आहे ना बाकीचे प्रश्न विचारण्यापेक्षा त्या खूप घाबरेले.
हा, काय आलं? काय साप बी पाहिला का?
नाही नाही, साप नाही पाहिला आणि काहीच आजगरही नाही पाहिला.
मग बेदरली काय मग?
नाही नाही, सांगा तुम्ही लवकर.
दादा, मी ना मळ्यात गेलते, तिकडून येता येता ते पोरांनी छेडलं मला.
हम्म. कोणचे नाही, कोणी कोणी छेडलं?
नाव माहित नाही तो माझा.
पक्या.
पक्या?
हा.
पक्या कोणता हो? कोणता
अरे च्या आयला ते बाबेचं कार्ट नाही का?
बाया? तो बाबे मेला तो नास का, त्याने अख्खा गाव नासवला.
हा पक्या ना, त्याला जोडी कोण होता अजून?
त्याच्या पोराचं नाव पक्या आहे काय?
माहित नाही मला.
2 मिनिट.
सडक गिराईक ते साऱ्या दुनियाला नाशित होतो.
अरे त्याला जोड एकटाच होता, एकट्याने छेडलं का तुला? अजून कोणी होतं?
होता अजून एक त्याचा मित्र होता कोणतरी.
बर जाऊ द्या, तो त्याच्या मित्र.
मला दादा, मला त्याने धमकी दिली संध्याकाळपर्यंत मला लग्नासाठी हा बोलायचं म्हणून.
2 मिनिट थांब. हो. काय त्याच्या बापाची ठेव आहे काय लग्नासाठी हा बोलायला? हा यायचा हराम करतेची. थांब, त्याचा फोन लावतो ना. फोन स्विच ऑफ येतोय. एकदा दोनदा त्या गणप्याला पाहिलं त्यासोबत बरं का.
हा ना, मग गणप्याला लावून पा फोन.
हॅलो, हा गणप्या कुठे आहे रे?
हा आहे तिकडं. काय?
हा इकडे घरी ये पटकन.
नाही, बाहेर गेलोय मी.
नाही नाही, घरी ये, घरी ये. नाही तर मी तुझ्या घरी येईल. हा?
नाही, बाहेर आहे, बाहेर आहे.
घरी ये घरी.
काम आहे म्हणा.
हा काम आहे.
हा हा हा.
थांब ना, गणप्यावरून कळालं ना आपल्याला कुठे आहे काय ते. तू एक काम कर, जा रिलॅक्स बसमध्ये जा, मध्ये आराम कर, जा जा, घाबरू नको, घाबरू नको.
जा. घाबरू नको, त्याचाच बंदोबस्त करतो आम्ही आता संध्याकाळपर्यंत. हा.
तू हिला एकटी सोडा जाऊ बरं अजून पुढं.
अहो एकटी कसं आता त्या कॉलेजला इकडं तिकडं मैत्रिणींकडं एकटे जात राहते ना हो.
थांब 2 मिनिट. आता कधीपासून आहे काय आहे ना पक्क्याचं तर आता मुस्काटच जोडतो मी.
अहो कधीपासून काय म्हणजे आपले हिची सोनीची काही चूक नसणार आहे, कारण ते ती पोरगे कसे आहे त्या मला माहिती आहे ना सगळं, मी रोज राहते ना त्यांच्याजवळ.
पहिले पहिले मला गणप्याला येऊ दे, गणप्याला. काय म्हणतो ते?
तो आहे ना आला का इथं, त्याला गोडी गोडीत घ्या आधी.
हां थांब, गणपी येईल. हा हा ये, 2 मिनिट. आला आला. ये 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 ना.
हा, काय काय हो? नाही काय काही काम होतं का?
तर बहिणीच लग्न झालं वाटतं ना? हां हां
नाही, चालू आहे, पाहणं चालू आहे. नाही.
बसा बसा खाली बसा.
झालंय का? झालं. हां
मग काय वाटतं, काय झालं, काय झालं, मला काही माहित नाही हो.
पटकन बोल.
आया बहिणी आहे का नाही काही? हा
हा.
कोण पक्या कुठे?
हा, कोणतं पक्की? माझी ओळखच नाही कोणत्या पक्कीची.
मला एक सांग, तुम्ही आज कोणत्या पोरीला छेडलं?
हा. नाही नाही, मी कोणत्या पोरीला छेडत नाही, मी बघत सुद्धा नाही पोरीकडे.
नाही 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 नाही. पटकन सांग, सांग पटकन, पटकन सांग.
नाटक नका करू.
हा प्रेमात सांगितलं तर सुटशील तू, नाही तर तुझे दात पाडूनच पाठवलं मी आता.
नाही, मी नाही छेडलं, त्या पक्क्याने छेडला आता.
छेडलं ना?
पक्क्याने, मी नव्हतो ना, मी कुठे.
हा ठीक आहे, ठीक आहे ना. सोबत कोण होता अजून?
हा, बाकी कोण नाही. मी दूर होतो, दूर होतो मी.
हा होता ना.
हा.
हा कोणाला छेडलं?
कोण कोण होतं आणि कोणाला छेडलं सांग पटक्यान.
कोणाला छेडलं?
अं,
कुणाला छेडलं?
सोनीला.
का बरं?
त्यांनी छेडलं, मी नाही.
का बरं छेडलं? हा, का बरं छेडलं?
मी दूर थांबलो होतो, दूर.
हा हा
मी काहीच नाही केलं, मी नाही केलं.
तुम्ही काय मजा पाहत होते का? हा,
हा, तुम्ही असे गावातले बरोबर का?
तुमच्या बहिणीसोबत कराल का असं? कराल का तुमच्या बहिणीसोबत?
माझी काय चूक नाही, माझी काय चूक नाही, माझी
आता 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 एक काम कर, तुला जर वाचायचं असेल ना पक्क्याला बोलव, पक्क्याला बोलव.
हा, पटकन बोलवायचं.
नाही, पक्का नाही गेला दूर तिकडे.
नाही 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 नाही, पक्क्याला बोलव, त्याला सांग सोनी हा म्हणली म्हणा.
हा, आणि इथं कोणीच नाही,
हा, सोनी हा म्हणले असं सांग.
हो असं कशाला नाही हो,
हा, जिथं तुम्ही छेडलं ना वापस तिथंच जा.
तिथंच बोलवायचं. हा, आणि आम्ही तुमच्या
हा, तिथंच बोलायचं त्याला. मी सोनीला पाठवतो.
नाही हो,
सोबत हे बिलकुल सांगायचं नाही.
हा, जर जर कळलं ना तो जीव घेईल बरं का मी.
हा,
पक्का मित्र आहे माझा.
हो मित्र आहे ना म्हणूनच तुला बोलवलं.
हा
म्हणूनच बोलवले आम्ही.
हा,
नको नको.
नको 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 नको.
नाही म्हणतो याला घरात घाला, घरात घाला याला.
हो बोलाशील का नाही?
हा बरं ठीक आहे, ठीक आहे.
हा, अजिबात.
मारा मारा नाही त्याला, त्याला मारा नाही
हा, ते पुढचं पाहून घे ना काय करायचं ते. चल चल घे मोबाईल घे तू. चल चाल तर चाल.
आता. पक्या
बोल ना.
कुठे?
घरी आहे.
अरे मी सोनीच्या घराकडे गेलो होतो आत्ता.
कशाला?
तर असंच सहज जात होतो तिकडून.
तुला कोणी सांगितलं तिकडे जायचं सोनीच्या घरी?
अरे पण मी जात होतो, माझं काम होतं तिकडं.
तू लाईन मारतो का तिच्यावर?
नाही नाही नाही, असंच गेलो होतो मी. ऐक ना, अरे ऐक ना, सोनी मला काय म्हणे माहिती का?
बोल.
मला पक्याला आवडतो म्हणे.
मला सोनी आवडली.
हो ना, खरंच हा बोलली.
खरं काय?
आणि म्हणे संध्या मी बॅग वगैरे भरून ठेवते म्हणे, संध्याकाळी आपण पळून जाऊ म्हणे.
हा खरं काय?
हो खरंच खरंच ना, मी कुठं कशाला बोललो.
बरं बरं बरं, मी लगेच येतो मग.
आणि मग म्हणे मग मदत करा म्हणे. मी म्हटलं मी करतो, लागली ती मदत. तर म्हणे म्हणजे बॅग भरून आणि जिथं नाही का आपण आता तिला दुपारी छेडलं होतं तिथं, हा तिथंच बोलवलं, तिथंच ये ना तू.
तिथं बोलवलं का? अरे लगेच आलो मी, तू तिथंच थांब.
हा तिथंच ये लवकर, हा लगेच ये, लगेच ये.
आलो आलो. अरे आलो रे.
हा बापू आता काय करायचं बाबा? आता याला आल्यावर कळेल बाई, कशाला लई मागात पडणार आहे बाबा, काय खरं नाही.
अरे कुठे आहे सोनी? सोनी कुठे आहे?
सोनी येते ना, येते ना आता.
कधी येणार आहे?
आता तयार होत असेल ती, पिशी पिशी भरून येणार आहे.
खरंच का?
हो ना मग.
तुला सांगतो एवढं भारी वाटू राहिलंय ना, लय भारी.
हा ना, लई कल्याण होणार आहे तुझं मित्र, लई कल्याण होणार आहे.
भारी ना पोरगी.
अरे काय पोरगी भारी, स्वतःहून बोलली ना तिकडे जाऊन.
Thank you बरं का मित्रा, तुझ्यामुळे झालंय.
हा अरे मी म्हणलं तू घेऊ नको, मी आहे म्हणते माणूस. अरे लई दुखते अंग जरा आज.
कस काय?
आहे रे काय सांगू, पाठ बीट लई दुखते.
हा काम केलं काही?
काम नाही ते वजन उचललं जरा. हा का आज बसणार आहे बरं का तुला चांगली.
हा सोनी, माझी सोनी कधी येते सोनी?
ती सोनी निघणार आहे चांगली आज, म्हणजे गावाला निघणार आहे, गावाला निघणार आहे.
नाही नाही, आम्हाला आहे ना आता डायरेक्ट आम्ही काय करतो, मुंबईला जातो पळून.
हा हा मुंबईला जा, मुंबईला जा, येऊच नको.
येतच नाही इकडं, मग येणारच नाही.
आणि 5-6 मिनिट डायरेक्ट येऊच नको, आणि डायरेक्ट मला तिकडे बोल, मग मी येईल तिकडे. हा आली बघ, पिशवी नाही आणली वाटतं.
सोने
हा
तयार झालं.
सॉरी बर का, तुला दुपारी त्रास दिला मी. मला माहित होतं तुझं माझ्यावर प्रेम आहे. तू अजिबात टेन्शन घेऊ नको कुणाचं.
ऐक बघ, ऐक ना, मी जाऊन येतो ना. मी काही पिशवी पिशवी आणतो, हिने काही आणले नाही.
बरोबर जाय जाय, आण पटकन आण.
हा हा.
हा बर का, कुणाचं टेन्शन घेऊ नको, काही नाही, मी आहे तुझ्यासोबत. आपण काय करू, मुंबईला पळून जाऊ, यायचंच नाही इथं. हा असंच आयुष्यभर मस्त खुश राहू आपण, सुखाने संसार. अयो कोणी?
काय?
अयो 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 अयो, ए, काय मग कोण आहे?
हा? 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 काय झालं? हाच ना, हाच ना.
सोने, सोने तो धोका दिला मला, असं केलं.
हा धोका दिला. उभा राह, तो कंबरच मोडून टाकेल.
हा
काय आलं?
तू
काय झालं?
पळू पळू नाही, ती म्हणली पळून जायचंय आपल्याला.
कुठं आहे तू? हा तू कुठे जोडदार ना, त्याचा चांगला समाचार घेतला.
कुठे गेला तो?
कुठे पाहायला वाटतं तो आता.
ते घरी ते काम होत त्याला.
हा हा नाही त्याचा केला ना पाहुणचार व्यवस्थित.
कुठं जायची पळून?
अहो पण सोनीच म्हणली होती मला पळून जायचं.
ए, खोटं बोलतो.
किती पोरीला पळवलं आतापर्यंत?
अयो
किती पोरीला पळवलं काय?
अयो अयो
हा हा
हो लातानी तुडवा याला, याला खाली लातानी तुडवा याला लात.
अयो, सोने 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 मला मार राहिले ते.
हो
कोणी काय कर
सोने, ए सोने सोने, अरे मला तू धोका दिला सोने.
ते काय हा काय करे?
अरे
वाटत
आगा गा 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 गा, अयो
याला तू आहे ना, तुला ना सपूनच टाकला.
2 मिनिट थांब, असं नाही याला एवढं नाही आराम पडणार. थांब, त्यांच्या बापाला बोललो.
अयो, माझ्या हाताला लागलं थापा.
लागलं का? हा
अयो
कुठं सोडता याला?
थांब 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 ना.
पळून जातो काय? अरे
हॅलो,
सोने, यांना सांग ना आपलं प्रेम आहे एकमेकांचं.
लांब राय का? लांब राय.
सोने सांग ना.
हॅलो बाबराव.
प्रेम करायचं
हा बाबराव, हा ये पटकन ये.
हा बोला. काय मग?
हा ते मला तुमचा आला.
हा हा मळ्यात
हा या तिकडे या. हा झटपट झटपट या.
काय झालंय का?
हा हा लय भारी खुश खबर आहे.
तुमच्या पोराचे कारनामे पाहिलं या म्हणून.
हा या पटकन या, या लवकर.
आंबे द्यायला आले?
हा
आंबे द्यायला?
हा रस रस करायचं म्हणून.
हा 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 या. हा हा या.
आला आला.
हराम करायचे. काय रे,
उठ, सोडू नका.
काय बोलली तुला? कधी कधी बोलली तुला ती? तुझ्या ना नाव ना नाद गेला का ना कधी तुझा?
हा
तुझ्या नादी गेली कधी ती?
नाही
मग
पण
गावातल्या पोरी माहिती तुला काय वाटलं? हा सर हो बरा, सर हो बरा आहे ना.
आई बहीण आहे का नाही? हा तुला बहिणी आहे ना? दोन
सांड सोडले का?
काय हो?
दोन बहिणी आहे ना?
सांड सोडले का?
हो काय मारू राहिले?
हा
काय काय मारू राहिले?
आहे ना तुला दोन
हा
हो मी काय
दोन बहिणी आहे ना?
यांना सांगा ना.
तुम्ही मारला असता ना आम्हाला मारायची वेळच आली ना. हा
काय काय झालं? काय झालं काय?
नाही दुसऱ्याची पुरी वाटा पडल्या का? हा वाटा पडल्या का दुसऱ्याची पुरी? हा हा
त्यांना नका मारू, त्यांना मारू नका,
हो मी काय केलं?
मार नाही त्यांची
त्यांची चूक नाही काही.
त्यांची काय चुकलं?
चूक आहे.
मला मारा, काय मारा
हो मी काय केलं?
जर त्याला.
अहो हा दुनियाचा ये आम्हाला माहिती नाही का?
हा हा
हा
त्यांना मारू नका माझ्या बापाला, तुम्ही बाजूला, तुम्ही मध्ये पडू नका, आम्ही आमचं बघतो.
माय काय चूक आहे का?
पोराला नीट वळण लावायचं ना, नीट
हा
त्यांना
वळण लावायचं ना.
ए बाई जरा तू असे अंगावर गच्ची बिच्ची धरू नको मावली.
सोडा,
सांड सोडले गावात.
पोराला समजाव ना मग.
नाही नाही.
त्यांना मारू नका, मला मारा,
हा
काय
नाही नाही का
मला मारा, काय मारायचं ते.
हा
बोकडाचीच कुठे ती बाई काय आज काय करते?
तो बाप एक पट नालायक आणि तू 10 पट आहे.
हा
त्यांना काही बोलायचं नाही, मला मारा, काय मारायचं ते.
नाही नाही नाही.
अहो पण त्याने चूक केली, मी केली का काही?
दोन पुरी तुम्हाला
हा
आहे ना.
आणि हा एक संड्या. मग तुमच्या पुरी कोणी असं केलं तुम्हाला समजेल का?
ए बाई तू आज काय बोल राहिली मला?
हा काय मग
बाबूराव, तुमच्या पोरीला जर कोणी काय बोललो तुम्ही काय करशाल? उद्या आरती काय असेल तिच्यावाली?
माझं काय नाही म्हणतो.
ओ तुम्ही त्याला मारून टाका.
हा
हा मारू टाकू.
हा पण मला अजिबात बोलायचंय.
जा जा हा जा मग.
हा मार.
तुम्हाला काय नाही, उद्या मारल्यावर तुम्ही आम्हाला विचारशाल का मारलं, तुम्हाला कळायला नको का का मारलं ते?
हा मग
मग काय तुमच्या पद्धत ऐकले विचार पुसायची.
हा काय पद्धत आहे?
हा
हा
हा फोन लावून बोलू घेतलं म्हणजे मला, म्हणजे मला बी लागले तुम्ही मारायला.
हा मग बी लागले म्हणजे नीट
मग
हा
वळण लावता नाही येत.
ए शहाणपण करू नको, बरगडी मोडून टाक तुझी.
हा पुरी संग पळून पळून जायला निघला, तिला म्हणतो माझ्याशी लग्न कर.
हा
तुझ्या आईचा नालायक जावा तुझी शिकतवे. अरे तो मला रट्टे काय लागू राहिले? हा काल आले
तुम्ही कशाला आले?
चुप
त्याने फोन केला मला म्हणून यावं लागले ना. ये ना येऊ पाहत होतो तुला रट्टे खाते ती. हा
फसले त्या पोरीना मला.
ए काय फसवलं तुम्ही?
फाशीवला फाशीवला फाशीवला. हा हा
आईचा नालायक जावा तिथे.
तिने काय फसवलं, काय फसवलं?
जात येत आडी तर, जात येत आडी तर,
अयो, लय आणून राहिली ती. हो, लय लागू राहिलंय.
आता मी काय करू?
आडी तर लाज वाटते का तुला?
तू आणायच्याच लायकीच आहे. हा अजूनपर्यंत बापाचा कधी रट्टा खाला नाही तू.
तुम्ही जर मुस्कट फोडला अशी व्यवस्था आली ना.
आणि अजून सुद्धा फोडा ना, वेळ आहे तर फोडा ना, दुसऱ्या पोरीकडे पाहणार नाही आता.
हा हा
तुम्ही पण मारा आता, त्यांनी मारा, तुम्ही पण मारा, मारून टाका मला डायरेक्ट.
अरे तुला तर गाडून द्यायला पाहिजे तुला.
अरे नाश्ता झाला ते नाश्ता झाला ना तो परवडला असता मला तू.
गाडून द्यायला पाहिजे तुला. हा गाडून द्यायला
नाहीतर
हा
पाहिजे.
ही फायदा जगून काय फायदा हिचा?
हा
दादा
नाश्ता झाला ते
हा
जाऊन दे,
परवडला असता.
काय जाऊ दे.
दुसऱ्याच्या पोरी बाहेर ना नासवण्यापेक्षा मेलं तर बरं.
काय काय धमकी देत होता? काय धमकी देत होता संध्याकाळपर्यंत?
हा
काय काय धमकी देत होता? बोल बोल ना, सांगतो बापाला, सांग
नाही,
काय वाटलं आता सांग.
काय म्हणलं
सांग काय बोलत सांग.
संध्याकाळपर्यंत लग्न करायचंय.
नाही अरे
लायकी तवाली?
अयो,
अरे पर्या तो पार चव आलेली, लय चव आलेली तो मावाली,
दादा जाऊन दे,
लायकी तवाली?
अजिबात ठेवली तो मला इज्जत. हा
हराम.
तू म्हणायचं ना नाही आवडत म्हणून, यांना कशाला बोलिलं?
अरे तू तिला चान्स दिला, चान्स दिला तू तिला? हा पोरगी लट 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 हालत होती.
जाऊन दे दादा.
हा
अरे किती वेळ झाला तवाला, किती वखत न मारा मारा सोडलं तवाल्या.
बाबराव तुझंच आहे की?
अरे माझ बेने बाबा काय सांगतो आहे ते बरे.
हा
आता नाही, विषय सोडून देतो,
हा
तुमच्या पोरीची छेड काढली तुम्हाला
मारू नका आता.
नाही तू म्हणते बाई बरोबर आहे, पण आता गज मला वाईट वाट राहिलं, आता काय करू?
समजेल का?
बाबराव डबल जर मा बहिणीच्या नादी गेला ना त्याला नाही धरणार मी, तुला धरेल पहिले सांगून देतो. हा सगळ्या बरगाडे मोडून ठेव.
हे बघा,
तुला आता ना
हा
चुकलं मग आता इथून पुढं नाही काही करणार.
दुसऱ्याच्या लेकीत आहे ना आपली लेक पा आणि दुसऱ्याच्या बहिणीत आपली बहीण पा.
हा
हा
चुकलं आता आहे ना, तुला काही बोलणार नाही मी आणि तुझ्याकडे बघणार पण नाही. विषय
नाही पहा ना, पहा. अरे
चल घरी चल.
विषय सोडून द्या.
तुला नाही आता याला ना घरात बांधून बांधून टाकतो, घराच्या बाहेर
तुझे लय डोळे काढून गोटे खेळलो ना, माझं नाव बदलून ठेव. हा
तो तुमचा प्रश्न आहे, जा काय
काढीत नाही आता. हा
हा
करायचं.
तुम्हाला परत दिसणार नाही.
पण या बा परत जर सोनीच्या नादाला लागलं ना कुणी,
हा
हा
मग आमच्या इतकं वाईट कोण नाही.
पाय पडे, पाय पड त्याच्या, पाय पड.
नाही काय पाय पडू नको,
माफी माग,
नाही पड जा, पड जा.
माफी माग कशाला नाही.
नाही नाही पड जा पाय, चूक झाली म्हणून मागून पड जा पाय.
इथून तिच्या
अरे
पाया पडायची काय
बोकडं बोकंडी चालला.
या
माफी माग ना,
हा
नालायक जाऊ.
माफी माग.
हा
हा
ताई चुकलं माझं.
आजपासून तुला
हा
बाय आका आका म्हण, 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 अक्का म्हण, म्हण,
बहीण बहीण समजा.
गावातल्या पोरीला छेडतो का?
अक्का म्हण, अक्का म्हण, म्हण अक्का.
हा बोल.
ताई चुकलं माझं, चुकलं ताई.
हा?
आता
आजपासून तू माझ्या
हा?
हा
बहिणीसारखी म्हण,
आता तुला अजिबात त्रास नाही देणार.
तिलाच नाही, गावातल्या एका पोरीला छेडायचं नाही, समजलं का?
बहिणीसारखी म्हण ना.
हा?
कोणाला चिडायचं नाही. सगळ्या गावातल्या पोरी ना माझ्या
त्याचं लग्न करून टाक. हा
अहो काय झालं, पुरुष भेटायला बरोबर या का हा सांड आमचा असं
बहिणी असं म्हण.
सोडून द्या ना, मसुबाला सोडून द्या ना.
करायला. हा? नाही सोडला या बसवाला, म्हणजे मला लोक फोन करून बोलू घ्या त्या, काय सांगा त्या.
हा
म्हणजे त्याला पोर भेटे ना, मग का दुसऱ्यांच्या पोरीनं सोडला का तो?
आता का मी त्याला सांगितलं का तू भाऊ लोकांच्या पुरुष छेडछाड कर?
जर आता दिसला ना बाबूराव, मी डबल सांगू राहिलो, दिसला ना बोकड्याने उभा कापून काढील.
हा? या बा तुम्हाला वेगळं सांगतो, मला तुम्हाला दिसला ना तर तुम्ही डायरेक्ट कापून टाका त्याला.
हा तो दुसरा आहे ना, याच तू सोबत होता ना, अजून एक होता ना.
मी जर विचारायला आलो मग बोला. हा कोण होता रे, कोण होता तू, कोण होता?
हा याचा त्याला पाहुणचार व्यवस्थित केला आम्ही.
ये गणप्या.
तो बी सारखं.
गणप्या होता सगळं.
हा
अरे काय त्या बराने पोराच्या नादी लागला, त्याला खापुरती अक्कल त्या पोराला.
हा ते बरं नाही तुमचं.
कस काय वाटतंय?
अरे ये बराने सारखेच सारखेच.
भारी वाटतंय ना?
मोकळं झाला.
मोकळा लाग ना.
एवढ्या वेळेस आम्ही सोडलंय, परत आहे ना, परत आम्ही त्या तयारीतच राहू, दोन्ही तांगड्या काढून देऊ हातात.
हा लय प्रेमात झाले. हा
हा तुमच्या तर काय तो बापाचे सुद्धा काढून देऊ.
ए बाई बा काय चूक आहे?
हा डायरेक्ट
काय चूक आहे म्हणजे?
मी काय बोललो का?
दोघायचे तांगडे काढून.
हा
काय बोलले म्हणजे? हे पटत आहे का तुम्हाला? हा अशा पोरं आहे ना, आम्ही जेसीबी आणून आणि खड्डा खणून गाडले असते.
बर का बाबूराव, आता जरा डबल जर घडलं ना. हम्म
चल तू घरी चल, तू घरी चल.
त्यांना तुम्ही जा घरी, तुम्ही
नाही तू घरी चल,
ते आमचं
जा.
तू घरी चल.
आम्ही पाहू.
आमचं वावर आहे, आपलं वावर आहे,
नाही चल चल राहू दे वाटलं आपल्या घरी चल.
हा
आपलं वावर आहे, आपण थांबू.
मी एक म्हणलं तुला
बोललो असतो आपण थोडंफार.
किती महाग आहे.
चल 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 त्याला कामाच्या
दे.
मला नाही यायचं घरी, मला मला जीव द्यायचा, मला यायचं नाही घरी.
अरे कुठे जातो येरी जाता?
तुमच्यामुळे झालं नाही.
नाही नको नको जाऊ नको.
तुम्हाला म्हणलो होतो मला माझं लग्न लावून द्या, पोरगी बघा माझं लग्न लावून द्या.
अरे अरे जाऊ नको.
हा तुमच्यामुळे झालंय. माझं लग्न लावून दिलं असतं तर कशाला त्या पोरीची छेड काढली असती मी? हा वयात नाही माझी.
अरे तू अजून वयात नाही येईल जरा, लग्नाच्या वयात आहे का तू?
हा 27 वय झालंय, पांढरे केस व्हायला लागले तर तुमच्यामुळे झालं नाहीये.
माईक द्या, माईक द्या, माईक द्या.
हा तुम्ही जर माझं लग्न लावून दिलं असतं तर त्या पोरीची कशाला छेड काढली असती मी?
अरे तू अजून वयात नाही आहे.
वयात नाही, दाढी आली पांढरी होईन दाढी 2 वर्षात. वयात नाही,
अरे दाढी आता 15 वर्ष पोरं यायला लागली.
डंगर झालं करता का माझं लग्न?
तुला अजून काय यावर माहिती नाही, तुला काही कमावता रुपये येत नाही, आणि तू लग्न करून काय करशील, कशी बायको सांभाळशील तू सांग?
मी माझं बघन, माझ्या वयाच्या पोराचे 2-2 पोर झाले त्यांना, वर्गातल्या पोराला.
हा बरोबर आहे भाऊ तो.
तुमच्यामुळे झालंय, तुम्ही जबाबदार या गोष्टीला.
हा म्हणून तू या लोकांच्या पुरीचे नाव घेतो का? हा अरे किती रेट खाली आतापर्यंत?
मी खाल्ले रट्टे, पण तुम्हाला काय गरज होती यायची? तुम्ही हल्ला खाल्लं ना मार माझ्यामुळं.
हा मला का बसला तो
चांगली त्या बाईनं आणली ना कान पडत तुमच्या.
मग
सुधरा आता.
एक त्या पुरीचं नाव घेऊ नको ती बाईला वाढ आहे तुला सांगतो. हा तिने बरं तुला 3.5 तोळ्याच्या घंटेला हात नाही लावला.
हा
हा काढूनच घेतला असता.
कोणता 3.5 तोळ्याच घंटा?
हा नाद करायचं जरा कोणाशी नको जाऊ.
काही नका बोलू. हा.
जाय व्यवस्थित जाय आता वय निघ.
मी चाललो जीव द्यायला इरीत.
जीव देऊ नको जरा.
औषध पिन तिकडे रानात जाऊन मी.
काय होतं औषध पितो?
हा.
मग जाय मग काय पेन औषध मस्त दवाखान्यात गेलं का ते काय माहिती आहे हा घालून औषध बाहेर काढतील तेव्हा लोक.
काय हा हा काढू द्या, काय होईन ते होईन.
हा अरे औषध पिण्याचे हाल विचारू पाय काय वाटे म्हणून.
मरणाचं आणलंय मला. हम्म.
एकदा पहिल्या परत नाव नाही किती. हा
हा जा, मरणाचं अंग दुखू राहिलंय.
आईचा नालायक जा.
गोळी आणा मला, अंग दुखायची का?
मला तर वाटत असा जलमशील तू गाडचा. हा तुला हळद लावतो.
आंबे हळद लावा चांगली.
हम्म.
इथं अंगाला हळद लावायचं वय झालंय आणि तुम्ही लावा आंबे हळद. हे इथं डंगर एक.
पोराला काय करावं बरं, लय लय चुका करू राहिला पाहिजे पोरे, काय करावं काही नाही बा. याचंही ना पहिलं लग्न लावून देणं गरजेचं आहे आता, तवा शांत बसल. अहो यानं दोन चार किस्से आणले ना अशा, आणि त्याच्यामुळे ते मला रेटे काय लागू राहिले बा. लोक काही विचार करते का बाप त्याच्या आईला काय करावं बा, काय पोर करतो ते गोष्टी बापाला रटे खावा लागत आहे. नाही नाही आता मी जातो पोराचं पहिलं बुजून टाकतो, पहिले लग्न लावून देतो तेव्हा पोरे शांत बसल, म्हणजे कोणाच्या खोडी खाडी करणार नाही. चला आता लागतो मार्गाला.